नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे लाखोंच्या संख्येने शेतकरी सध्या नागपूरला आहे आणि हे नागपूर आर एस एसचं मुख्यालय आहे, मुख्यमंत्र्यांचं गाव आहे, केंद्रीय मंत्र्यांचं गाव आहे आणि नागपूरचं नाक अक्षरशः आंदोलकांनी दाबलेलं आहे. आंदोलनाचं नेतृत्व करतात सन्माननीय bacchu kadu साहेब, ते आपल्या सोबत आहेत. अं, काय पुढची स्ट्रॅटेजी असणार आहे?
ना आता बारा एक पर्यंत आम्ही वाट पाहू, नाहीतर चौफेर आंदोलनाची सुरुवात करू.
हम्म. अच्छा.
काही कार्यकर्ते रेल्वे ट्रॅकवर जाऊ शकते, काही रामगिरीवर पण जाऊ शकेल.
हां हां.
त्या प्रकारचा बंदोबस्त करण्याचा व्यवस्था आम्ही करणार आहोत.
काल काल की परवा तुमचं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, त्यावेळेस तुम्ही त्यांना ए आणि बी असे प्रस्ताव पाठवले होते, ते नेमके काय होते?
त्या ए मध्ये जे ज्याच्यात निर्णय घ्यायचा आहे ते ए मध्ये आम्ही घेतलं आणि बी मध्ये थोडी चर्चा झाली पाहिजे, म्हणजे त्या प्रस्तावाला सुरुवात झाली पाहिजे, अशा पद्धतीचं मार्किंग करून आम्ही दिलेलं आहे.
हा हम्म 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 हम्म
आता त्याच्यावर ते निर्णय घ्यायची तयारी दिसतं नाही दिसत तो त्यांचा प्रश्न आहे.
हम्म
पण त्यांनी जर ठरवलंच असेल का शेतकऱ्यांना रक्तबांबळ करूनच पाठवायचं आहे, त्यांचे मुर्दे पाळण्यातच त्यांना मजा वाटत असेल, त्यांना आनंद घ्यायचा असेल, कारण फासावर लटकून त्यांना समाधान झालं नसेल तर आंदोलनात रक्तबांबळ करून समाधान मिळवायचं असेल आणि म्हणून ते निर्णय घेण्याला उशीर लावत असेल कदाचित, तर आम्ही त्याची तयारी आहे आमची.
हम्म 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 हम्म. आपण बघतोय आता काल परवापासून आपण जो हायवे पॅक केलेला आहे त्याच्यामुळे जनजीवनही विस्कळीत झालेलं आहे आणि त्याचबरोबर आंदोलक सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांची तीव्रता वाढत चाललेली आहे. तर अशामध्ये उपमुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, सहकार मंत्री असतील, यांच्याकडनं काही अपडेट आलेत का, फोन आलेत का, काय कुठल्याच प्रकारची अपडेट आलेली नाहीये?
हा, अजून तर काही आलेलं नाही आहे सध्या, तर काहीच नाही.
याला सरकारचा असंवेदनशीलपणा आहे का नागरिक आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत?
संवेदना राहिली कुठे सरकारला? म्हणजे सामान्य माणसाप्रती नाही एवढं सगळं सगळ्या इकडे जाम झाल्यानंतर सुद्धा ही मानसिकता जर सरकार ठेवत असेल तर त्यांना शेतकऱ्याशी काही लेनदेन नाही हे त्यांनी स्पष्ट केलं.
हम्म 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 हम्म
मेंढपाळ बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, मच्छीमार आहे, हा मेला तरी चालेल पण आम्ही त्याच्यासाठी आमचा रेटून समोर जाऊ, या मानसिकता शेतकऱ्याला खतम करेल.
हम्म आमचंच रेटू. बर, आता पुढची भूमिका काय असणार आहे? हे आंदोलन किती दिवस चालणार आहे नेमके?
ते काय जिथपर्यंत देवाभाऊचा अशी इच्छा आहे चालवायची तेपर्यंत चालवू.
हा, सध्या आता हे हे जो आपण हायवे जाम केलेला आहे, मग याच्यानंतर पुढची दिशा काय आहे नेमकी?
आता रेल्वे जाम करू ना, आज एक नंतर रेल्वे जाम करू.
हम्म बरं, तर लाखो शेतकरी आपल्याला बघतायत आणि विशेष म्हणजे आपला व्ह्युअर म्हणजे आपलाच सगळे लोक आहेत, तर त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
तर सगळ्यांना सांगतोय का लढाई सुरू केलेली आहे आणि लढाई आता सत्तर टक्के विजयाच्या स्तरावर आहे.
हम्म हम्म
तुम्ही घरी बसून निव्वळ न्यूज पाहून नाही चालणार, रस्त्यावर यायला पाहिजे. गावागावात आंदोलन कसं सुरू करता येईल त्याचाही प्रयत्न शेतकरी शेतमजुरांना केला पाहिजे आणि जमत असेल तर या आंदोलनात इकडे येऊन सहकार्य कसं करता येईल तोही प्रयत्न केला पाहिजे.
हम्म हम्म
कारण लढाई एकदा महत्त्वाच्या ठिकाणावर आल्यानंतर त्याला लोकांच्या प्रतिसादाची फार गरज असते आणि लोकच जर त्याला प्रतिसाद दिला नाही तर त्या लढाईला फारसं यश प्राप्त होत नाही. आणि म्हणून अपेक्षा आहे लोकांकडून, शेतकरी, मजूर, मेंढपाळ, दिव्यांगांकडून, आता आपण घरी बसून राहू नये.
बर, आता एक लाखो शेतकरी आले, अजून काही लोक येणार आहेत का? काय कसं काय पुढचं नियोजन?
हा, आता प्रत्येक जिल्ह्यातलं येणं सुरू आहे. काही जाम केलंय पोलीस ठाणेदारांनी, येऊ देत नाही आहे, पण ते होईल, येईल लोक.
बर, हा हा बर बर चालेल भाऊ, धन्यवाद. वेळोवेळी आपण अपडेट देत राहू. धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.